साताऱ्याच्या निसर्गरम्य डोंगररांगांमध्ये वसलेलं एक छोटंसं गाव आज संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेत आहे, कारण या गावाला मिळाली आहे एक आगळी वेगळी ओळख, फुलपाखरांचं गाव. चला पाहूया महादरे गावाची ही रंगीत आणि सुंदर कहाणी. सातारा जिल्ह्यातील महादरे दरे खुर्द परिसर या गावाला महाराष्ट्रात पहिल्यांदाच फुलपाखरांचं गाव म्हणून मान्यता मिळाली आहे. या गावात तब्बल 178हून अधिक प्रजातींची फुलपाखरं आढळून आली आहेत. पश्चिम घाटातील 341 प्रजातींपैकी जवळपास निम्म्या प्रजातींचा वावर या छोट्याशा गावात असल्यानं याला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. वन्यजीव मंडळानं या परिसराला फुलपाखरू संवर्धन राखीव क्षेत्र म्हणून घोषित करण्याचा निर्णय घेतलाय. इथं southern birdwing, blue Mormon यासारखी दुर्मिळ आणि प्रदेशनिष्ठ फुलपाखरं आढळतात. स्थानिक ग्रामस्थ आणि पर्यावरण प्रेमींच्या प्रयत्नामुळं या गावची निसर्गाशी सुसंवाद साधणारी ओळख जगभर पसरत आहे. आता महादरे गाव पर्यटनाच्या दृष्टीनंही नवा आकर्षण बिंदू ठरतोय. मुंबई किंवा पुण्याहून पर्यटकांना महादरे गावाला पोहोचायचं असेल तर त्यासाठी सातारा रेल्वे स्टेशन किंवा मग बसस्थानक गाठावं लागतं. रेल्वेनं मुंबई कोल्हापूर मार्गावरील गाड्या साताऱ्यापर्यंत उपलब्ध आहेत. पुण्याहूनही नियमित ट्रेन धावतात. रस्त्यानं जायचं झाल्यास मुंबई पुणे एक्सप्रेसवे आणि त्यानंतर NH 48 मार्गे सातारा आणि मग तिथून स्थानिक रस्त्यानं महादरे गाव गाठू शकतो. इथे बस सेवा सुद्धा उपलब्ध आहे. यासाठी मुंबई पुण्याहून साताऱ्यासाठी ST बस सेवा ही नियमित आहे, त्यामुळे त्याचाही लाभ आपण घेऊ शकतो. मात्र या अतिशय सुंदर अशा फुलपाखरांच्या गावाला नक्की भेट द्या.